गुड मॉर्निंग सर्वांना. कशा आहात सर्वजण? मजेत आणि मस्त ना? आम्ही पण खूप छान आहोत. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. सकाळी सकाळी ना खूप जास्त पाऊस यायला लागला आहे आमच्या इकडे. तर आज आहे ना सकाळी सकाळी लवकर उठून रेडी झाले. अवनीचा पण टिफिन बनवून तिचं आवरून दिलं सगळं काही. आणि आज नवरात्रामधील पाचवी माळ आहे, तर सगळं काही आवरलं. आणि अवनी परत एकदा स्कूलमधून रिटर्न आलेली आहे, कारण का पाऊस पण भरपूर येत होता इकडे. तर मग जाऊ द्या म्हटलं, आता आज देवीचं पण दर्शन करायला जायचं होतं मला, तर त्यामुळे मग मी पटकन आवरून घेतलं. अगोदर ना सगळ्यात अगोदर उंबरठा पूजन केलं. आणि ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत आपल्या घरासाठी चांगल्या असतात सर्व काही ह्या सवयी, त्यामुळे आपण नेहमीच केल्या पाहिजे. उंबरठा लेपन असो किंवा तुळशीपाशी दिवा लावणं असो, देवापुढे दिवा लावणं असो, हे सगळे काही सगळ्या बायका करत असतात. तर मग मी पण हे या सगळ्या गोष्टी इतरांचं बघून नाही का माहिती करून घेऊन ह्या सर्व काही गोष्टी मी सतत करत असते. ज्या ज्या गोष्टी आपल्याला माहिती होईल त्यातून आपला फायदा होत असेल तर हरकत नाही या गोष्टी करायला. तर मी मनापासून या सगळ्या गोष्टी अगदी करत असते. तर सगळ्यात अगोदर काय करायचं, झोपेतून उठल्यानंतर आपले जे दोन्ही हात असतात, तळ हात, ते बघून घ्यायचे, आपण आपलेच बघायचे आणि एक मंत्र बोलायचा ते हात बघत असताना. तर तो मंत्र असा आहे, कराग्र वसते लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमुले तू गोविंद, प्रभाते करदर्शनम. तर हा मंत्र आपण नित्यनियमाने रोज सकाळी उठल्यानंतर आपले हात समोर घेऊन दोन्ही हात बघून घ्यायचे हात आणि हा मंत्र बोलायचा 2-3 वेळा. तर यामुळे काय होतं, तर आपल्या घरामध्ये लक्ष्मी येते आणि आपल्या हातामध्येच खरे लक्ष्मी असते. याचा अर्थ त्याच लक्ष्मीची पूजा करणं, त्याच लक्ष्मीचं नामस्मरण आपण सकाळी सकाळी करायला पाहिजे. तर त्यामुळे पण आपल्या जीवनामध्ये खूप जास्त चांगल्या प्रकारे बदल घडत असतो. आणि हे जे आहे उंबरठा पूजन, त्यामुळे सतत आपल्या घरात आणि आपल्या दारातूनच लक्ष्मी प्रवेश करत असते. तर तो उंबरठा असाच स्वच्छ सुशोभित अगदी ठेवला पाहिजे रोजच्या रोज. आणि त्यामध्ये गोमूत्र, गुलाबजल या सगळ्या पवित्र गोष्टी पण असतात आणि हळदी कुंकू यापेक्षा पवित्र तर काही नाही. तर त्यामुळे या छोट्या छोट्या गोष्टी आपण नियमित वेळात वेळ काढून या सर्व केल्या पाहिजेत. थोडं जरी सकाळी लवकर जर उठलं ना तर या सगळ्या गोष्टी शक्य होत असतात करायला. तर मग आवरून घेतलं, आता मंदिरात पण जायचं आहे मला. तर पहिला नाही का स्वयंपाक करून घेतला, त्यानंतर आई अण्णांना उपवास आहे, त्यामुळे त्यांचीसुद्धा फराळाचं मी इकडे करत आहे साबुदाण्याची खिचडी आणि मस्त अशी ती उपवासाला जे चालतो ना तो भोपळा, त्याची पण आज आमटी बनवत आहे मी. बटाट्याचीच आमटी रोज बनवून बनवून मग खाणाऱ्यांना पण कंटाळा येतो, त्यामुळे थोडंसं वेगळं काहीतरी बनवायचं असतं उपवासवाल्यांना. मग आता सगळ्यात अगोदर मी बटाटा कापून कट करून नाही का परतून घेतला आणि हे जे आहे भोपळा तो पण अगोदर मीठ आणि उपवासाचं तेल वगैरे टाकून परतून घेतला आणि भाजी पण बनवून घेतली आणि खिचडीसुद्धा बनवून घेतलेली आहे. आणि बाकीचं सर्व काम आता आवरून घरातलं आम्ही आता निघालेलो आहोत मंदिरात.
चलो चला आता आपण चाललोय देवीच्या दर्शनाला.
चला आता तुम्ही पण आमच्यासोबत दर्शन करायला. जे ना दोन देवीचं दर्शन करणार आहोत आपण. तर सगळ्यात अगोदर इथं जवळच मंदिर आहे लम्मा देवीचं, त्या देवीला पण अगोदर जाऊन मग नंतर पुढे जाणार आहोत आम्ही. किती जवळ असलं तरी ह्या पावसाच्या राड्यामध्ये काही दर्शन घ्यायला जमलंच नाही. तर पाचवी माळा आहे, तर आज आलो आम्ही इकडे दर्शनाला, तिथं दर्शन घेतलं. त्याच्यानंतर आता इकडे निघालो आहोत. जवळच निमगाव म्हणून गाव आहे, आता तिथं रेणुका मातेचं मंदिर आहे. तर तिथं ना प्रसादाचं पण म्हणजे नाही का प्रसाद घेणं चालू होतं. मग आम्ही तिथं पण गेलो आणि मस्त असं प्रसाद घेतला अगोदर अलीकडच्या साईडला मठावरती जाऊन. आणि हे बघू शकता आणि ना खूप जास्त गर्दी असते इथं. आणि रोज 9 दिवस रात्री सकाळी असं 2 टाईम इथे भोजनाचा कार्यक्रम असतो. उपवासवाल्यांना उपवासाचं आणि न ज्यांना उपवास नाही त्यांना पण वेगळं असतं आहे. तर आम्ही पण आता इथे थोडासा प्रसाद घेतला आणि शिवनी, अवनी आणि अवनीचे पप्पा सगळ्यांनी थोडा थोडासा प्रसाद खाऊन आम्ही आता निघालेलो आहोत. पण इथं ना जाई जुईचा मला वेल दिसला, तर मग मी त्यांना म्हटलं एक वेलाचं नाही का उगला असेल तर एक फांदी घ्या आपल्याला. मग ती फांदी घेतलेली आहे मी घरी लावण्यासाठी. ती फांदी घेऊनच आता इकडे मंदिरात आलेलो आहोत. तर देवी आईच्या मंदिरात खूप जास्त प्रमाणात गर्दी होते, पण लोकं काय करतात दर्शन घेऊन जातात पटपट निघून, त्यामुळे जास्त काही गर्दी होत नाही. हे बघा आईचं दर्शन आता इथे घेतलेलं आहे मी आणि सर्वांनी दर्शन वगैरे घ्या. आता थोड्या प्रदक्षिणा पण घालायची होती मला, तर मस्त अशी प्रदक्षिणा आता मारतो एक. आणि आईच्या मंदिराच्याच शेजारी महादेवाचं पण मंदिर आहे, श्री महादेवांचं पण जगदंबे मातेच्या मंदिराजवळच मंदिर आहे. तर प्रत्येक ठिकाणी भरपूर ठिकाणी आहे, तर महादेवांचं मंदिर असतंच. तर मी आता प्रदक्षिणा घातली, पण अवनीला पण दर्शन घ्यायचं होतं म्हणून मग मी तिच्या हातातून मोबाईल घेतला आणि तिला पण आता दर्शन घ्यायला पाठवलं. आणि खूप शूट करायचं म्हटलं ना, एकेकाला दर्शन घेऊन शूट करत असतो आम्ही. मग इथं महादेवाचं दर्शन घेतलं. त्याच्यानंतर हे बघा, इथं समोर किती छान आणि मस्त असं वातावरण आहे आणि सगळीकडे छान असं म्हणजे मंडप वगैरे टाकलेला बसण्यासाठी. तर खूप प्रसन्न वाटत होतं, तिथून निघावंसं वाटत नव्हतं, पण आता घरी पण यायचं होतं. मग रस्त्यातच आम्ही स्वामींचं पण दर्शन घेतलं येता येता. म्हटलं आता असं तर येणं होत नाही जास्त, तर पाऊस गेल्यानंतर मग कधी पण येता येईल, पण असं तर येणं होत नाही, म्हणून मग स्वामींचं पण दर्शन घेतलं. रस्त्यातच मंदिर आहे स्वामींचं पण आणि दर्शन वगैरे झालं मस्त असं. तिथं पण जरा वेळ बसलो आम्ही आणि स्वामींच्या दारामध्ये सुद्धा, आणि खूप प्रसन्न वाटत होतं. आजचा दिवस ना खूप छान आणि सुंदर गेला आमचा कालचा. हे देवांचं दर्शन, स्वामींचं दर्शन आणि इकडे तिकडे थोडंसं फिरणं, त्या वातावरणामध्ये प्रसादाचा लाभसुद्धा घेतला आम्ही. तर खूप छान आणि प्रसन्न वाटलं कालचा दिवस. आणि नवरात्रातला हाच पहिला दिवस होता आमचा, एकदम छान प्रकारे गेला. नाही तर घरीच असायचो, पाऊस नेहमी चालू, तर खूप चिडचिड होती पावसाची आणि कुठं जाणं पण होत नव्हतं. तर इथं पण एक छान फुलांचं झाडं होतं, म्हटलं एक छोटीशी फांदी घ्यावी आणि घरी आलेलो आहोत आम्ही. त्याच्यानंतर हा बघा, शिव पण आमचा दमला होता खूप, त्याला झोप पण आली होती. ही गाय आमची वाट बघत होती, कारण घरी कोणीच नव्हतं, आम्ही सगळेच बाहेर गेलो होतो. तर आल्यानंतर मग तिला बाहेर वगैरे बांधलं अवनीच्या पप्पांनी. आणि आता शिवला झोपी घालून मी ते जाईजुईचा वेल मला लावायचा होता, तर मग मी इकडे तिकडे जागा शोधत होते नेमकं कुठं लावावं. तर मग त्यांनी सुचवलं की इथं लावू, म्हणजे स्पोर्ट्सचा जो हा पोल आहे कॉलम, त्याच्यावरती तो जाईल सरळवरती, म्हणून असा आम्ही म्हणजे नाही का इथं खालच्या साईडला लावून द्यायचं ठरवलं. आणि तिथं थोडंसं खडक नाही का, खडक खडक होता, म्हणजे जास्त मुरमट असं नाही का, मुरुमच्या टाईपमध्ये, पण थोडंसं उकरून माती वगैरे ॲड करून आम्ही तो लावून दिलेला आहे खालीच. थोड्या दिवसांनी म्हणजे उद्या परवा त्याला मी बाजूने असे विटा लावून घेईन, म्हणजे लक्षात येईल इथं झाड लावलेलं आहे. आणि आता दोरा बांधायचा आहे, कारण तो वेल असं डायरेक्टली वरती जाणार नाही, इकडे तिकडे पसरत राहील म्हणून, खालीच राहील म्हणून दोरा जर बांधला तर मग पूर्ण वेल आपल्याला वरती काढून देता येईल आणि छान पण दिसेल ते नाही का, एकदम कॉलमवरती मस्त वाटेल. म्हणूनच मग आता इथं दोरा बांधायचं काम चालू आहे. आणि झाडं ना खूप लावण्याची इच्छा होती आणि आवड पण होती मला. इथून मागे पुण्यात असल्यामुळे जागेचा प्रॉब्लेम आणि आपलं स्वतःचं घर असेल तर आपण आपल्याला हवे तेवढी झाडे लावू शकतो आणि हवी तिथं लावू शकतो. पण इथं रेंटेड राहणं म्हणजे पुण्याच्या ठिकाणी म्हणा, बाहेरगावी किती जरी झाडं लावले तरी त्याची असं व्यवस्थित अशी काळजी घेतल्या जात नाही. आपण कधी गावाला येतो, मग ते झाडं सुकून जातात, कोणी नसते पाण्याअभावी, मग ते खराब होऊन जातात. कुंड्यात ठेवून ठेवून तरी किती ठेवणार ना. शेवटी अशा ठिकाणी झाडं लावण्याची मजाच वेगळी असते घरच्या साईडला. मग आमच्या घराच्या समोर मागे खूप जास्त प्रमाणात जागा आहे शेतात घर असल्यामुळे, तर मस्त असं जाता इथं लावून दिलेला आहे वेल आणि एकदम वरती अशी दोरी बांधून दिलेली आहे मी. तात्पुरती कमी याच्यातच बांधली आहे, थोड्याशा खालीच अंतरावर. मग थोडासा मोठा तिथपर्यंत जर गेला तर त्याच्यापुढे परत बांधता येईल. आणि ना मी बघत होते आमच्या पेरूला किती जर पेरू आले तर पेरूच्या झाडाला तर आहे ना अशी छोटी छोटी कीड लागलेली आहे, कशामुळे काय माहीत नाही. तर मस्त असे पेरू पण आलेले छोटे छोटे. आणि जे आंब्याचं झाड लावलं होतं मागच्या नाही का स्कूलच्या माझ्या अवनीच्या स्कूलद्वारे सांगितलं होतं एक पेड माँ के नाम, त्यावेळी ते झाड लावलं होतं. ते पण बघत होते मी कसं आणि किती वाढलं आहे. आणि त्यात थोड्या शेळ्या सोडल्या होत्या एक दोन दिवस, तर त्यांनी ना खालचे सगळे पानं खाऊन टाकले तर आणि वरचे बरोबर पानं ठेवलेले आहेत. आणि ते आंब्याचं झाडच मग मी बघत होते. आणि संध्याकाळ होत आली होती, तर वातावरण बघा किती छान झालेलं आहे. आभाळ पण खूप आलं आहे. आमच्या चिंचेच्या झाडाला तर एवढ्या चिंचा आल्यात, बापरे बाप, खूप जास्त चिंचा आलेल्या आहेत. तर तुम्ही बघू शकतात खूप म्हणजे खूप जास्त चिंचा आल्यात मोठ्या प्रमाणात. तर त्या चिंचा गाभोळे झाल्यावर खायला म्हणजे छान लागतात. आणि हे बघू शकता घराच्या आजूबाजूचा परिसर आमच्या, आणि हिरवंगार असं मस्त वाटत होतं. आणि अवनीला मी इथं झाडू मारायला सांगितलं आहे, कारण भरपूर कामं पेंडिंग होते माझे. कारण काय सकाळी सकाळी ना थोडंसं लाईटलीच खाल्लं होतं सगळ्यांनी. आणि तिथं प्रसाद घेतला जरासं, पण त्या प्रसादामुळे काही जास्त पोट भरत नाही कुणाचं. थोडं थोडं लाईटली आपण खातो, जास्त काही खात नाही हेवी. आणि भाजी चपाती असं काही खाल्ल्याशिवाय भाकरी किंवा काय पोट भरत नाही सगळ्यांचंच. म्हणूनच मग मी आता इथे दुपारचा टाईम, दुपारचा म्हणण्यापेक्षा संध्याकाळची वेळ आहे, 4-5 वाजत आलेले आहेत. तर इथं मी आता छान असा स्वयंपाक लवकरच करून घेत आहे आम्हालाच आता. आणि आई अण्णांना उपवास आहे, त्यामुळं त्यांचं वेगळं काहीतरी, पण आमचा स्वयंपाक आता मी करून घेते इथं.
भाकरी टाकून घेत आहे, कारण अवनीच्या पप्पांनासुद्धा भूक लागली आहे खूप जास्त प्रमाणात. आणि तिकडून आल्यानंतर बाकीचे पण घरातले कामं होते, इकडं तिकडं फिरणं, फिरून आलं की जास्त दमायला होतं आणि कंटाळा पण येतो. तरीसुद्धा मग मी इकडे आता भाकरी टाकत आहे आणि मस्त असे बाजरीच्या भाकरी आणि छान अशी भाजी करणार आहे. तर भाजीला पण आता जास्त काही राहिलं नव्हतं घरामध्ये, तर म्हटलं काय करावं काय करावं. आणि मस्त अशी मग मी टोमॅटो, कांदा आणि शेंगदाण्याची आमटी केलेली आहे. त्याच्यामध्ये टोमॅटो पण टाकला आहे आणि कांदा पण टाकला आहे. तर छान अशी भाजी आता बनवून घेते. इथं भाकरी पण टाकून झाली माझी. 2-3 भाकरी केल्या होत्या मी आमच्या तिघांसाठी, अवनी, मी आणि तिचे पप्पा. आणि थोडाफार शिव पण आमचा खात असतो, लोणचं वगैरे असलं, चपाती म्हणा किंवा लोणचं भाकरी थोडं थोडंसं आता तो खात असतो सगळ्या गोष्टी. आणि आता भाकरी वगैरे टाकून घेते पटपट. आणि ना त्यांनी मला चटणी पण वाटायला सांगितली होती लाल मिरच्याची. अगोदर भाजी टाकून घेतली आणि हे बघा आता इथं लाल मिरचीची चटणी, ज्या ओल्या मिरच्या असतात हिरव्या मिरच्या, त्याच पिकून लाल होतात ओल्या, तर त्याच मिरच्या घेऊन त्याच्यामध्ये खूप जास्त प्रमाणात लसूण टाकून मी छान अशी आता इथं चटणी वाटून घेत आहे पाट्यावरतीच. तर खूप जास्त जड प्रमाणात वाटत नव्हतं ते, पाणी टाकून टाकून मी बारीक केलेलं आहे. तर इथं बघा आता जेवण चाललेलं आहे, सगळ्यांनाच भूक लागली होती म्हणून सगळे जेवायला बसले.
जेवायला या.
या जेवायला.
तर अवनीचे पप्पा सगळ्यांना बोलवत आहेत जेवायला. तर मग आता सगळ्यांनी जेवण केलं, मी पण केलं आणि मस्त असं आता बसलो थोडा वेळ रिलॅक्स, कारण भांडी पण घासायची आहेत मला जेवण केलेलं आणि झाडू पण मारायचं आहे संध्याकाळचा. तर म्हणून थोडा वेळ मी बसले होते, कारण जेवण केलं आणि शिव पण आमचा काही थांबत नव्हता त्यांच्याजवळ, म्हणून मग मी त्याला सतत नादी लावत होते इथं आणि त्याला जरासं बसवलं त्यांच्याजवळ आणि म्हटलं आता पटपट झाडू वगैरे मारून घ्यावा. म्हणून मग मी सगळ्या बाजूला नाही का अस्तव्यस्त चपला पडल्या होत्या बाजूला ठेवून दिल्या सगळीकडे. आणि आता वरच्या साईडचा पोर्च वगैरे झाडून घेतला आणि आता हे जे सगळं खालच्या साईडचं अंगण आहे ना ते पण झाडून घ्यायचं आहे, कारण पालापाचोळा फुलं वगैरे खूप जास्त प्रमाणात खाली पडत असतात. आणि झाडू वगैरे मारला, त्याच्यानंतर घरामध्ये दिवा लावून घेतला, त्याच्यानंतर तुळशीलासुद्धा दिवा इकडे लावून घेतलेला आहे. आणि आता संध्याकाळ झालेली आहे, प्रसन्न वाटत आहे पूर्ण वातावरण आता छान मस्त दिसत आहे. इकडे दिवा वगैरे लावून घेतला आणि आजचं हेच होतं आमचं रुटीन. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक, कमेंट, शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ.